सर्वप्रथम तर मी परमेश्वराचे आणि भुसाळ तालुक्यातील सगळे माता भगिनींचे मतदार बंधूंचे आमचे सगळे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचे खूप खूप मनापासून आभार व्यक्त करते सगळ्यांनी खूप मेहनत घेतली म्हणून आज चौथ्यांदा आमदार साहेब निवडून आले आणि आज मंत्रीपदाची शपथ ते सगळ्यांच्या आशीर्वादाने घेणार आहे तर मी सगळ्या भुसाळ तालुक्यातील माता भगिनींचे आणि मतदार बंधूंचे खूप खूप -कु मनापासून आभार व्यक्त करते कारण भुसाळ शहराच्या इतिहासामध्ये प्रथमच चौथ्यांदा निवडून आणण्याचा मान संजय सावकार यांना मिळालेला आहे आणि ते दुसऱ्यांदा मंत्रिपदाची शपथ घेतील याचाही आम्हाला खूप खूप आनंद आहे जेव्हा त्यांना फोन आला तुम्हाला मला कशी दिली त्यांनी खर तर मला सकाळी नऊ वाजता फोन आला मला असं वाटलं की ती माझी गंमतच करताय कारण मी रात्री साडेबारा पर्यंत त्यांना फोन केले की काय आहे का अजून तर अजून कोणाला फोन गेलेले नव्हते त्यामुळे सकाळी नऊ वाजता फोन आल्यावर मला असं वाटलं की मा खुण खुण ते माझी करता काय पण मग खरंच ऐकून खूप आनंद वाटला कारण याच गोष्टीचे आम्ही खूप खूप आतुरतेने बघत होतो अपेक्षा काय जे आम्हाला म्हणजे वरिष्ठ जे काही जबाबदारी देतील ते उत्तम उत्कृष्ट पद्धतीने सावकारे साहेब पार पडतील एवढा आम्हाला विश्वास आहे संजय भाऊ सावकारे यांच्या रूपाने भुसावळ तालुक्याला प्रथमच मंत्रिपदाचा बहुमान मिळतोय त्याबद्दल मी सर्व भारतीय जनता पार्टीच्या सर्व ज्येष्ठ नेते आदरणीय ने बावनकुळे साहेब आदरणीय फडणवीस साहेब आदरणीय गिरीश भाऊ महाजन आदरणीय रक्षताई खडसे आणि सर्व जिल्ह्यातील मोठे पदाधिकारी ज्येष्ठ श्रेष्ठ कार्यकर्ते यांचा सर्वांचा मी मनापासून संजीवभाऊ सावकरे यांच्यातर्फे ऋण व्यक्त करतो आज आमदार संजय सावकारे यांना मंत्रिपदाची संधी जी, जी भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठांनी दिली मी सर्वांचे आभार मानतो आणि हा खरा संविधानाचा जा, विजय आहे असं आम्हाला सर्व कार्यकार्यांना वाटतं